नमस्कार मित्रांनो, तत्वपर्णच्या जाऊ संकल्पनांच्या गावा या सदरात तुमचे पुन्हा एकदा स्वागत. या सदरात आज आपण एका नवीन संकल्पनेचा परिचय करून घेणार आहोत. संकल्पनेचं नाव आहे निरपेक्ष अवकाश, Absolute Space, एक तात्विक संकल्पना. अवकाश, स्पेस ही संकल्पना प्राचीन काळापासून तत्त्वज्ञ आणि वैज्ञानिक यांच्यासाठी विचाराचा महत्त्वाचा विषय राहिली आहे. निरपेक्ष अवकाश, Absolute Space ही संकल्पना अशी मांडली जाते की अवकाश हे स्वतः अस्तित्वात असते, ते कोणत्याही वस्तूंवर अवलंबून नसते आणि त्याला स्वतःचे स्वतंत्र गुणधर्म असतात. यालाच न्यूटनच्या तत्त्वज्ञानातील Absolute Space असे म्हणतात. न्यूटनचा दृष्टिकोन. सुप्रसिद्ध भौतिकशास्त्रज्ञ आयझॅक न्यूटन यांनी निरपेक्ष अवकाश ही संकल्पना मांडली. त्यांच्या मते अवकाश हे वस्तूंपासून वेगळे अस्तित्व असलेले आहे. त्याला स्वतःचा एक विस्तार, एक्सटेन्शन आणि स्थिरता आहे. ते स्वतंत्रपणे अस्तित्वात राहते, जरी त्यामध्ये कोणतीही वस्तू नसली तरीही. संपूर्ण विश्व या अवकाशात स्थित आहे आणि गती यामध्ये घडत असते. न्यूटनच्या मतानुसार निरपेक्ष अवकाश हे स्थिर आणि अपरिवर्तनीय आहे. उदाहरणार्थ, जर आपण एका बंद खोलीत उभे राहिलो आणि खोली संपूर्णपणे रिकामी असली तरीही आपण एक रिक्त अवकाश अनुभवतो. लायब्निझचा दृष्टिकोन आणि न्यूटनला विरोध. जर्मन तत्त्वज्ञ आणि गणितज्ञ गॉटफ्रेड लायब्निझ यांनी न्यूटनच्या निरपेक्ष अवकाशाच्या संकल्पनेला तीव्र विरोध केला. त्यांच्या मते, एक, अवकाश हे वस्तूंपासून वेगळे अस्तित्वात नाही, म्हणजेच जर वस्तूच नसल्या तर अवकाशही अस्तित्वात असू शकत नाही. अवकाश म्हणजे वस्तूंच्या परस्पर संबंधांचे एक स्वरूप आहे, स्वतंत्रपणे ते अस्तित्वात नाही. दोन, अवकाश हे संबंधात्मक रिलेटिव्ह स्पेस आहे.
म्हणजेच आपण वस्तू आणि त्यांचे परस्पर स्थान यावरूनच अवकाश ठरवतो. जर कोणत्याही वस्तू नसल्या तर अवकाश ही संकल्पनाच शून्य ठरेल. उदाहरणार्थ, जर एका खोलीतील प्रत्येक वस्तू काढून टाकली तरीही खोलीचे भिंतींशी असलेले नाते आपल्याला अवकाशाची जाणीव करून देते. पण जर संपूर्ण विश्वातील प्रत्येक गोष्ट काढून टाकली तर अवकाश अस्तित्वात आहे असे म्हणता येईल का? लायब्निझच्या मतानुसार अवकाश फक्त वस्तूंच्या संबंधानेच अस्तित्वात असतो. निरपेक्ष अवकाश आणि सापेक्षतावाद, रिलेटिव्हिटी थेरी. आधुनिक भौतिकशास्त्रात, विशेषतः आईन्स्टाईनच्या सापेक्षतावादाच्या सिद्धांतात, थेअरी ऑफ रिलेटिव्हिटी, न्यूटनच्या निरपेक्ष अवकाश संकल्पनेला मोठा धक्का बसला. आईन्स्टाईनच्या मते अवकाश हे स्वतंत्र अस्तित्व असलेले नाही, तर ते काल, टाईम आणि वक्रता, मॅटर यांच्याशी निगडीत आहे. अवकाश आणि काल हे एकमेकांपासून स्वतंत्र नसून अवकाश काल, स्पेस टाईम या एकाच घटकाचे भाग आहेत. वस्तू आणि ऊर्जा यामुळे अवकाशाला वक्रता, कर्वेचर प्राप्त होते. त्यामुळे अवकाश हे स्थिर आणि अपरिवर्तनीय नसून गुरुत्वाकर्षणामुळे वाकले जाऊ शकते. आईन्स्टाईनच्या या सिद्धांतामुळे न्यूटनच्या निरपेक्ष अवकाश संकल्पनेची वैज्ञानिक वैधता कमी झाली आणि आधुनिक भौतिकशास्त्रात सापेक्ष अवकाश, रिलेटिव्ह स्पेस ही संकल्पना जास्त स्वीकारली गेली. निरपेक्ष अवकाश व सापेक्ष अवकाश यांतील मुख्य फरक. निरपेक्ष अवकाश, Absolute Space. अवकाश हे वस्तूंपासून स्वतंत्र अस्तित्वात असते. सापेक्ष अवकाश, रिलेटिव्ह स्पेस. अवकाश हे वस्तूंच्या परस्पर संबंधांवर आधारित असते. निरपेक्ष अवकाश, न्यूटनच्या भौतिकशास्त्रानुसार ते स्थिर आणि अपरिवर्तनीय आहे. सापेक्ष अवकाश, लायब्निझ आणि आईन्स्टाईनच्या मतानुसार अवकाश बदलू शकते.
निरपेक्ष अवकाश कोणत्याही वस्तूशिवाय अवकाश अस्तित्वात असते. सापेक्ष अवकाश जर वस्तू नसतील तर अवकाशाचाही अस्तित्वाचा प्रश्नच येत नाही. निरपेक्ष अवकाश गुरुत्वाकर्षण आणि वस्त्रतेचा यावर परिणाम होत नाही. सापेक्ष अवकाश आईन्स्टाईनच्या सापेक्षतावादानुसार अवकाश गुरुत्वाकर्षणामुळे वाकते. निष्कर्ष. न्यूटनच्या काळात निरपेक्ष अवकाश ही संकल्पना स्वीकारली गेली, कारण ती भौतिकशास्त्रातील संकल्पनांना सोपी आणि स्पष्टता देणारी होती. परंतु लायबनिझने ही कल्पना तात्विक पातळीवर अमान्य केली, कारण त्याच्या मते अवकाश हे वस्तूंपासून वेगळे अस्तित्वात असू शकत नाही. नंतरच्या काळात आईन्स्टाईनच्या सापेक्षतावादाच्या सिद्धांताने निरपेक्ष अवकाश संकल्पनेला संपवले आणि अवकाशकाल स्पेस टाईम ही अधिक व्यापक संकल्पना स्वीकारली गेली. त्यामुळे आजच्या विज्ञान आणि तत्त्वज्ञानात सापेक्ष अवकाश रिलेटिव्ह स्पेस ही संकल्पना अधिक प्रमाणात मान्य केली जाते. धन्यवाद.